मित्रांनो, आज मी जे तुम्हाला सांगणार आहे ते ऐकल्यानंतर कदाचित तुमचा विश्वास तुटेल किंवा तुमचे डोळे उघडतील. कारण प्रश्न हा आहे, खरंच मंत्र जपाने पैसा मिळतो का? लक्ष्मी मंत्र, कुबेर मंत्र, तोटके, उपाय हे सगळं खरं आहे का, की आपण फक्त फसले जातो? आणि सर्वात महत्वाचं म्हणजे मंत्र जपाने जर पैसा मिळत नसेल तर लाखो लोक मंत्र जप का करतात? मित्रांनो, आजचा व्हिडिओ बाबा बुवांवर टीका नाही आणि श्रद्धेचा अपमानही नाही. आजचा व्हिडिओ आहे सत्य शोधण्यासाठी. मित्रांनो, आपण सगळेच कुठे ना कुठे अडकलोय. कर्ज, नोकरीत अडचण, व्यवसायात तोटा, पैसा येतो पण टिकत नाही, मेहनत आहे पण परिणाम नाही. आणि अशा वेळेला कोणी सांगतं हा मंत्र जपा पैसा येईल, हा उपाय करा लक्ष्मी प्रसन्न होईल, हा तोटका जर तुम्ही नाही केला तर तुम्ही आयुष्यभर दरिद्री राहाल. आणि मग आपण काय करतो, शेवटची आशा म्हणून मान डोलवतो. पण थांबा, देव खरंच असा असतो का जो मंत्राच्या बदल्यात पैसा देतो? मित्रांनो, एक गोष्ट समजून घ्या, वेदामध्ये कुठेही असं लिहिलेलं नाही की तुम्ही मंत्र जपा आणि पैशांचा पाऊस पडेल. श्री सुक्त, लक्ष्मी मंत्र, कुबेर मंत्र हे सगळे मंत्र काय देतात? हे मंत्र बुद्धी देतात, शिस्त देतात, सद्विचार देतात आणि कर्म करण्याची प्रेरणा देतात. भगवद्गीता काय सांगते? तुम्ही कर्म करा पण फलाची चिंता करू नका. देवानं कुठेही असं सांगितलं नाही की फक्त तुम्ही मंत्र जपा मी तुम्हाला श्रीमंत करतो. देव हा कर्माचा न्यायाधीश आहे, एटीएम मशीन नाही. आता विज्ञान काय सांगते बघा, मंत्र जप केल्यानं काय होतं? मन शांत होतं, ताण कमी होतो, विचार स्पष्ट होतात, आत्मविश्वास वाढतो. म्हणजे काय, मंत्र पैसा देत नाही, मंत्र फक्त मन तयार करतं. आणि जेव्हा मन तयार होतं तेव्हा माणूस संधी ओळखतो, योग्य निर्णय घेतो आणि मेहनत टिकवतो. पण एक मोठा धोका आहे, इथेच फसवणूक सुरू होते. काही लोक म्हणतात हा मंत्र फक्त माझ्याकडे आहे, दहा हजार द्या नाही तर तुमचं काम होणार नाही, तुमच्यावर मोठी बाधा आहे. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, देव कधीच दलाल ठेवत नाही. जर मंत्र जपाने पैसा मिळाला असता तर बाबा लोक करोडपती झाले असते आणि त्यांचे भक्त सुद्धा गरीब राहिले नसते. जे लोक तुम्हाला म्हणतात हा उपाय करा तुमचं कर्ज फिटेल, हा तोडगा करा तुम्ही श्रीमंत व्हाल, त्या लोकांनी घरी बसूनच ते तोडगे करून पैसे कमवले असते, रात्रंदिवस मेहनत करून नाही. एक गोष्ट मात्र सत्य आहे, मंत्राच्या नावाखाली पैसा कमवला जातो पण मंत्राने पैसा येत नाही. एक सत्य कथा तुम्हाला सांगतो. एक तरुण होता, खूप कष्टाळू, पण नेहमी व्यवसायामध्ये तोटा व्हायचा. तो एक दिवस एका बाबाकडे गेला. बाबा म्हणाले, तुझ्यावर लक्ष्मी रुसली, एक्कावन्न हजाराची पूजा कर. त्यानं पूजेसाठी कर्ज काढलं, पूजा केली, तीन महिने झाले पण परिणाम काहीच नाही. तो पुन्हा बाबाकडे गेला. पुन्हा बाबा म्हणाले, अजून मोठा उपाय करावा लागेल. आणि एक दिवस त्यानं स्वतःला आरशामध्ये पाहिलं आणि स्वतःलाच विचारलं, मी देवाला नाही, मी भीतीला पैसे देतोय. आणि त्या दिवशीपासून त्यानं बाबा लोक सोडले आणि मेहनत करायला सुरुवात केली. त्यानं कौशल्य शिकलं, छोटंसं काम सुरू केलं, रोज शिस्त पाळली. आज तो श्रीमंत नाही पण स्वाभिमानी मात्र आहे. मित्रांनो, खरा मंत्र हा नाही ओम श्री महालक्ष्मी नमः, तर खरा मंत्र हा आहे शिस्त, कौशल्य, संयम आणि कर्म. मित्रांनो, देव त्यांना मदत करतो जे स्वतः उभे राहतात, जे मेहनत सोडत नाहीत. तुम्ही मंत्र जपा, पण हात हलवायला विसरू नका, बुद्धी वापरायला विसरू नका. मित्रांनो, हा व्हिडिओ श्रद्धेविरुद्ध नाही, हा व्हिडिओ अज्ञानाविरुद्ध आहे. देव तुमच्या सोबत आहे, पण तो तुम्हाला चालायला सांगतो, तुम्हाला उचलून नेत नाही. मित्रांनो, आजचा प्रश्न एकच आहे, तुम्ही श्रीमंत होण्यासाठी मंत्र शोधताय की स्वतःला घडवताय? मित्रांनो, आता आपण थेट श्रीकृष्णाकडे जाऊया, कारण गीता म्हणजे फक्त मत नाही, तर ते अंतिम सत्य आहे. श्रीकृष्णाने गीतेत कुठेही असं सांगितलं नाही की तुम्ही मंत्र जपा आणि श्रीमंत व्हा. उलट श्रीकृष्ण गीतेच्या दुसऱ्या अध्यायाच्या सत्तेचाळीसाव्या श्लोकामध्ये स्पष्ट सांगतात, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. याचा अर्थ काय आहे? तुमचा फक्त कर्मावर अधिकार आहे, फलावर नाही. म्हणजे पैसा मिळेल की नाही माहिती नाही, यश मिळेल की नाही माहिती नाही, कारण हे देव ठरवत नाही, ते तुमचं कर्म ठरवतं. गीतेत श्रीकृष्ण नामस्मरण, ध्यान, मंत्रजप याला विरोध करत नाहीत, पण ते स्पष्ट सांगतात मंत्रजप म्हणजे साधन आहे, साध्य नाही. गीतेच्या सहाव्या अध्यायात कृष्ण सांगतात, मन हे चंचल आहे, पण ते नित्य अभ्यासानं आणि वैराग्यानं नियंत्रित केलं जातं. मित्रांनो, मंत्रजपाचा उद्देश फक्त पैसा मिळवणं नाही, मंत्रजपाचा उद्देश मनावर नियंत्रण मिळवणं आहे. आता नीट ऐका, कारण हा व्हिडिओचा सर्वात महत्वाचा भाग आहे. मंत्रजपाचा एकच खरा फायदा आहे, मंत्रजपाने मन शुद्ध होतं आणि जेव्हा मन शुद्ध होतं तेव्हा चुकीचे निर्णय थांबतात, आळस कमी होतो, भीती कमी होते, तुलना थांबते आणि आत्मविश्वास वाढतो. तेव्हाच पैसा टिकायला लागतो, संधी ओळखायला येतात आणि मेहनत सतत होते. श्रीकृष्ण सांगतात, ज्यानं स्वतःचं मन जिंकलं तोच खरा विजेता आहे. श्रीकृष्ण गीतेच्या सोळाव्या अध्यायामध्ये एक मोठा इशारा देतात, लोभ, अहंकार आणि अज्ञान हे नरकाचे तीन दार आहेत. आता विचार करा, मंत्र जपला की लगेच पैसा हवा, हा लोभ नाही का? मला मेहनत नको, मी फक्त बसून मंत्र जपतो आणि देव मला देईल, हे अज्ञान नाही का? माझ्याकडेच हा खास मंत्र आहे, हा अहंकार नाही का? म्हणजेच मंत्र चुकीचा नाही, पण त्या मंत्राकडून अपेक्षा चुकीच्या आहेत. श्रीकृष्ण महत्वाच्या तीन गोष्टी सांगतात, कर्मयोग, भक्तियोग आणि ज्ञानयोग. कर्म थांबू नका, मन शुद्ध ठेवा आणि स्वतःची बुद्धी वापरा. मित्रांनो, या तिन्हीचा संगम म्हणजे खरी समृद्धी आहे आणि खरी श्रीमंती आहे. मित्रांनो, जर आजही तुम्ही मंत्र शोधत असाल आणि कर्म टाळत असाल तर श्रीकृष्ण तुमच्यावर नाराज नाहीत, पण तुमची वाटही पाहत नाहीत. पण तुम्ही जर मंत्र जप करून मन मजबूत कराल, रोज मेहनत कराल, कौशल्य शिकाल आणि कर्माला जर देव मानाल तर लक्ष्मी तुमच्याकडे येणार नाही, तुमच्यातून जन्म घेईल. हा व्हिडिओ बघून फक्त थांबू नका. जे लोक बाबा बुवा, तोटके, अज्ञान या गोष्टीत अडकलेले आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा आणि सत्याला बळ देण्यासाठी हा व्हिडिओ लाईक करा आणि कर्म हाच खरा मंत्र आहे अशी एक कमेंट करा आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा, कारण इथं फक्त मोटिवेशन दिलं जात नाही, तर इथं योग्य मार्गदर्शन दिलं जातंय. चला तर मग भेटूयात पुढच्या एका जबरदस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःचं आयुष्य बदलण्यासाठी मेहनत करा, कर्म करा. धन्यवाद.